अर्धा, एक चतुर्थांश आणि तीन चतुर्थांशचा अर्थ. भाग एक. Meaning of half, one fourth and three fourth. Part one. आज आपण शिकूया गणितामध्ये अर्धा आणि चतुर्थांश कसे लिहिले जातात. आज मला खूप भूक लागली नाहीये. मी या पराठ्याचा फक्त एक चतुर्थांश भाग खाईन, बाकी तुम्ही खा. ठीक आहे, मी हे तीन भाग घेते. आता मी या पराठ्याचा एक चतुर्थांश भाग खाईन. पण या संपूर्ण पराठ्याचा किती भाग तुम्ही खाल्ला हे कसं सांगाल? मी म्हणेन की पराठ्याचे तीन एक चतुर्थांश भाग खाल्ले. हे खूप कठीण झाले आहे. मला असं वाटतं की गणितामध्येही हे सांगण्याचा काही मार्ग असेल. हे गणिताशी कसे संबंधित आहे? अगं, हे गणिताशीच तर संबंधित आहे. अर्धा, एक चतुर्थांश, ज्याला आपण चतुर्थांश म्हणतो, या सर्व संख्या अंकच तर आहेत. संख्यांमध्ये अंक तर एक, दोन, तीन असतात. अर्धा आणि एक चतुर्थांश काय अंक आहेत का? मला वाटतं की या संख्या अंकच आहेत. चल, जेवणानंतर मॅडमला विचारूया, तरच आपल्याला कळेल. ठीक आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार मॅडम.
नमस्कार नेहा आणि आयुष्मान. सांगा, आज काय माहिती पाहिजे? मॅडम, आम्हाला ही माहिती पाहिजे की अर्धा आणि चतुर्थांश संख्या देखील अंक आहेत की नाही? होय, या संख्या अंकच आहेत. पण अर्धा आणि चतुर्थांश शब्दात लिहिलेले आहे. जर या संख्या अंक असतील तर मग त्या अंकात का लिहू नये? ते देखील अंकात लिहिले जातात. अंकात लिहिल्यावर त्यांची बेरीज आणि वजाबाकी करणे देखील सोपे होते. अंकात हे कसे लिहिले जातात? सांगते. पहा, हा एक आयत अर्थात रेक्टँगल आहे. जेव्हा तो दोन समान भागांमध्ये विभागला जातो तेव्हा एका भागाला या संपूर्ण आकाराचा अर्धा भाग म्हणतात. हो मॅडम, पण यास अंकात कसे लिहायचे? खूप सोपं आहे. प्रथम आपण पूर्ण वस्तूचे किती भाग आहेत ते पाहू.
या पूर्ण आयताचे एकूण दोन भाग आहेत. होय, आणि आपण ती दर्शवण्यासाठी एक रेष काढू आणि त्याखाली दोन लिहू. आता सांगा की या दोन भागांपैकी किती भाग अर्धा म्हणता येईल? मॅडम, या दोन भागांपैकी एक भाग अर्धा म्हटला जाईल. अगदी बरोबर, म्हणून आपण या रेषेच्या वर ठेवू. याचा अर्थ काय? याचा अर्थ दोन भागांपैकी एक. पण कसं वाचणार? हे वाचलं जातं एक छेद दोन, म्हणजेच दोन भागांपैकी एक भाग. मग एक चतुर्थांश कसं लिहिणार? जसं मी अर्ध लिहिलं आहे त्याचप्रमाणे तुम्ही एक चतुर्थांश देखील लिहू शकता. मी प्रयत्न करते. या आकृतीच्या चार समान भागांपैकी एकास एक चतुर्थांश म्हणतात. हे लिहिण्यासाठी आपण प्रथम छेदाचे चिन्ह लिहू आणि नंतर त्याखाली आकृतीचे किती भाग आहेत ते लिहू. या आकाराचे एकूण चार भाग आहेत, म्हणून छेदाच्या चिन्हाखाली चार लिहितील आणि त्या चारपैकी एक एक चतुर्थांश म्हणून लिहिले जाईल. म्हणून मी रेषेच्या वर एक लिहीन. याचा अर्थ एक चतुर्थांश लिहिण्यासाठी आपल्याला एक छेद चार लिहावे लागेल. तुम्ही दोघांनी बरोबर सांगितले. मॅडम, आम्ही पराठ्याचे चार समान भाग केले. मी त्यातील एक भाग खाल्ल्यास मी ते एक छेद चार लिहू शकतो. पण नेहाने तीन भाग खाल्ले तर ते कसे लिहिणार? हे देखील सोपं आहे. प्रथम छेदाचे चिन्ह लिहा. रेषेच्या खाली पराठ्याचे एकूण भाग म्हणजेच चार लिहिला जाईल. रेषेच्या वर लिहिले जाईल की एकूण पराठ्याच्या एकूण भागांपैकी किती भाग खाल्ले, म्हणजे तीन. तर आपण म्हणू शकतो की नेहाने पराठ्याच्या तीन छेद चार भाग खाल्ले आहेत. तीन छेद चारला तीन चतुर्थांश असेही म्हणतात. बरं, मी पराठ्याचा एक चतुर्थांश भाग खाल्ला आणि नेहाने पराठ्याचा तीन चतुर्थांश भाग खाल्ला. हो आयुष्मान, आता तुला समजलं. आता याचा सराव करा आणि तुम्हाला काही अडचण आल्यास माझ्याकडे या. ठीक आहे मॅडम.
ठीक आहे मॅडम.
आज आपण शिकलो अर्धा, चतुर्थांश इत्यादी देखील संख्या आहेत आणि त्या अंकांमध्ये लिहिता येतात. आणि जेव्हा आपल्याला संपूर्ण गोष्टीचा काही भाग दर्शवायचा असेल तेव्हा छेदाचा प्रयोग केला जातो. वस्तू एकूण किती भागामध्ये विभागली गेली आहे ती संख्या छेदाच्या रेषेच्या खाली लिहिली जाते आणि एकूण भागांपैकी किती भाग दर्शवले आहेत ती संख्या छेदाच्या रेषेच्या वर लिहिली जाते. म्हणून अर्धा दर्शवण्यासाठी एक छेद दोन लिहिले जाते.
ज्याचा अर्थ दोन पैकी एक भाग आहे आणि एक चतुर्थांश दर्शवण्यासाठी एक छेद चार लिहिले जाते, ज्याचा अर्थ चार पैकी एक भाग आहे.